नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत आणि हेल्दी असे हे मिक्स व्हेजिटेबल सँडविच मी आज तयार करणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवा किंवा सायंकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे हेल्दी सँडविच बनवू शकता. तर खूप टेस्टी असे हे सँडविच लागतात, एकदम क्रिस्पी आणि क्रंची असे हे सँडविच तयार झालेले होते. तर अशा प्रकारचे सँडविच तुम्ही कधी केले नसतील तर तुम्ही नक्की करून बघा आणि लहान मुलांनासुद्धा खूप आवडतील. त्यांना शाळेच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे सँडविच मुलांना बनवून देऊ शकता. तर हे जे सँडविच आहेत ते मी सकाळच्या नाश्त्यासाठी तयार केलेले होते. तर त्यासाठी मी कुठल्या कुठल्या भाज्या वापरलेल्या आहेत बघूयात. दोन सिमला मिरची घेतलेल्या आहेत, एक बीट आहे, एक गाजर घेतलेला आहे, थोडी फुलकोबी घेतलेली आहे, फ्रोझन वाटाणा आहे आणि स्वीटकॉर्न आहे, दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि सर्व साहित्य जे आहे ते मी अगदी बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे. तर फोडणीसाठी इथे मी एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी जिरं घालून घेतलं. जिरं छानपैकी तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा घातला, तीन ते चार हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या होत्या आणि बाकीच्या सर्व भाज्या ज्या चिरून घेतलेल्या होत्या तर त्या सर्व भाज्या मी ह्या पॅनमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर ह्या ज्या भाज्या घालून घेतल्या आहेत त्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, तर अगदी थोड्या वेळ तेलावर ह्या परतून घ्यायच्या आहेत, कारण ह्या ज्या भाज्या आहेत आपण जास्त शिजवल्या तर त्या खूप सॉफ्ट अशा तयार होतील आणि आपल्याला जास्त सॉफ्ट करायच्या नाही आहेत, थोडा क्रंचीनेस आपल्याला ह्या सँडविचमध्ये पाहिजे आहेत, तर त्यामुळे ओव्हरकुक ह्या भाज्या करायच्या नाही आहेत. तर झाकण ठेवून मी अगदी दोन मिनटं एक छान अशी वाफ येऊ दिलेली आहे आणि आपल्या ह्या भाज्या ज्या आहेत त्या बऱ्यापैकी शिजलेल्या पण आहेत. दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवून छानपैकी वाफ येऊ दिली. त्यानंतर आता ह्यामध्ये फ्रोझन वाटाणा आणि स्वीटकॉर्न घालून घेतलेले आहेत आणि उकडलेले बटाटे जे आहेत ते सुद्धा अशा प्रकारे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि सर्व भाज्या ज्या आहेत त्या छान मिक्स करून घ्यायच्या. ह्यामध्ये आता मसाले घालून घेऊयात. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चम्मच पावभाजी मसाला घातलेला आहे. तर सर्व मसाले घातल्यानंतर भाज्या पुन्हा एकदा छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्या भाज्या ज्या आहेत त्या जास्त मी शिजवून घेतलेल्या नाही आहेत.
मसाले घातल्यानंतरसुद्धा दोन ते तीन मिनटं ह्या भाज्या ज्या आहेत त्या छान परतून घ्यायच्या आहेत. तर सँडविचसाठी मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. एकदम हेल्दी अशी ही भाजी आहे, कारण ह्यामध्ये मी बऱ्याच भाज्यांचा वापर केलेला आहे. झाकण ठेवून अगदी दोन मिनटं एक छान अशी वाफ येऊ दिलेली आहे आणि ही जी भाजी आहे सँडविचची ती तयार आहे. जर पनीर असेल तर तुम्ही पनीरसुद्धा ह्यामध्ये घालू शकता. वरून भरपूर हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. आता ही आपली सँडविचची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता ह्या भाजीला मी पूर्णपणे थंड होऊ देणार आहे, त्यानंतरच आपण सँडविच करायचे आहेत. तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये भाजी जी आहे ती छान थंड झालेली होती. आता इथे मी सँडविच करत आहे. तर माझ्याकडे ह्या छोट्या साईजच्या ब्रेड होत्या, तर मी त्याचेच आता सँडविच बनवत आहे. जर मीडियम साईजच्या ब्रेड असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा ब्राऊन ब्रेड असेल, आटा ब्रेड असेल किंवा व्हाईट ब्रेड असेल तर कुठल्याही ब्रेडचा आपण सँडविच बनवण्यासाठी उपयोग करू शकतो. तर इथे मी सर्व ब्रेडला पिझ्झा पास्ता सॉस लावलेला आहे. इथे तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा ह्या ब्रेडला लावू शकता, किंवा एखादी जर आपण हिरवी चटणी तयार केलेली असेल, टोमॅटोची चटणी तयार केली असेल तर तीसुद्धा आपण ह्या ब्रेडवर लावू शकतो. माझ्याकडे हा पिझ्झा पास्ता सॉस होता तर मी तो लावलेला आहे. त्यावर आता ह्या भाजीचं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. ही भाजी जी आपण तयार करून घेतलेली आहे मिक्स व्हेजिटेबल भाजी, तर ही भाजी जी आहे ती मी तीन ब्रेडवर अशा प्रकारे पसरवून घेतलेली आहे आणि ह्यावर मी आता चीज घालणार आहे. तर माझ्याकडे अशा प्रकारचे चीज क्यूब आहेत, तर ते मी इथे किसून घालून घेणार आहे. जर चीज स्लाइस असेल तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर चीज क्यूब जे आहेत ते मी इथे सर्व ब्रेडवर किसून घेत आहे. आणि चीज अशी वस्तू आहे की लहान मुलांना खूप आवडते. तर तर अशा प्रकारचे मिक्स व्हेजिटेबल सँडविच चीज घालून केल्यानंतर लहान मुलांना नक्कीच आवडतील आणि टिफिनमध्ये अशा प्रकारचे सँडविच तुम्ही त्यांना नक्कीच करून देऊ शकता. तर इथे मी नॉनस्टिकचा एक तवा जो आहे तो गरम करून घेतलेला होता, त्यावर आता मी बटर पसरवून घेतलेला आहे आणि हे बटर जे व्हाईट दिसत आहे तर हे होममेड बटर आहे, तर त्यामुळे तुम्हाला ते बटर जे आहे ते व्हाईट दिसत आहे. तर ब्रेडवर दोन्ही बाजूला बटर लावून दोन्ही बाजूंनी छान खरपूस असे हे सँडविच मी शेकून घेत आहे. ह्यापूर्वीसुद्धा मी तुमच्यासोबत सँडविचच्या बऱ्याच रेसिपीज शेअर केलेल्या आहेत.
तर हे मिक्स व्हेजिटेबल सँडविच आहेत, अतिशय पौष्टिक आहेत आणि अतिशय हेल्दी असे हे सँडविच आहेत. तर नक्कीच लहान मुलांना तुम्ही अशा प्रकारचे सँडविच करून देऊ शकता. तर छानपैकी मी खरपूस असे हे सँडविच भाजून घेतले आहेत दोन्ही बाजूंनी. आणि इथे मी चाकूनी हे सँडविच जे आहेत ते कट करून घेत आहे आणि हे अगारो कंपनीचे चाकू माझ्याकडे आहेत. तर हे मी ॲमेझॉनवरनं ऑनलाईन बोलवले होते, तर त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा. आणि शार्प असे हे चाकू आहेत. तर अशा प्रकारे मी हे सँडविच तयार करून घेतलेले आहेत. तर आजचे हे मिक्स व्हेजिटेबल सँडविच तुम्हाला कसे वाटले आहेत तर मला कमेंट करा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.